आणि यामध्ये सर्व म्हणजे मंत्री, आमदार, खासदार, सगळे नगरसेवक, जिल्हा परिषद, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक यांनी या मोहिमेमध्ये कुटुंब भेट या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी 15 कुटुंबांची भेट घेण्याची जी काही आपला हा कार्यक्रम आहे तो व्यवस्थितपणे न चुकता करायचा आहे. आणि त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी स्वतःसुद्धा उद्या 15 कुटुंबांना भेट देणार आहे आणि ही कुटुंब भेट उद्यापासून सुरू होईल. यामागचा उद्देश आणि पार्श्वभूमी एवढीच आहे की ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाभार्थ्यांना लाभ झाला आहे त्यांनाही भेटणं आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनाही भेटणं, आणखी ज्या काही आपल्या योजना आहेत शासनाच्या, लाडकी बहीण तर आलीच, लेक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण हायर एज्युकेशन जे आहे ते मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री कृषी पंप वीज बिल माफ योजना आहे, कामगार Kalyan योजना आहे आणि बचत गट, महिला बचत गटांचा महिला सक्षमीकरणाचा एक कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम हे टॉप 10 कार्यक्रम आपण अनेक योजना ज्या आहेत त्याही आहेत, त्याबद्दल देखील त्या कुटुंबाला माहिती देणं, त्या कुटुंबाला लाभ मिळालाय की नाही या बाबतीत विचारपूस करणं, लाभ मिळाला नसेल तर त्याला मदत करणं लाभ मिळवून देण्यासाठी, आणि त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत या योजनांची माहिती देणं, ती प्रक्रिया कशी राबवायची आणि लाभ जो आहे त्या कुटुंबाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट हे आपण हा कार्यक्रम उद्यापासून आपण सुरू करतोय. याचा शुभारंभ उद्यापासून होईल. यांच्यासमोर बोलाय नाही, मी सांगितलं ना, मी स्वतः उद्या 15 कुटुंबांना भेट देणार, त्या कुटुंबाबद्दल मध्ये त्यांच्याशी बोलणार, कारण त्या परिवारामध्ये समजा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, एखाद्या परिवारामध्ये लाभार्थी नसेल, ते लाभार्थी कशी होईल यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं, माहिती देणं, आणि त्याचबरोबर ज्या 10 योजना आहेत, म्हणजे 10पेक्षा जास्त योजना आहेत, परंतु आपण 10 योजना एक प्रायोरिटी करू, एक टॉप 10 ज्या योजना आहेत त्या आपण त्याची माहिती देऊ. आणि त्या एखाद्या कुटुंबामध्ये समजा सुशिक्षित बेरोजगार आहे तर आपण जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, 6,000, 8,000, 10,000 स्टायपंड देण्याचा जो निर्णय घेतला, म्हणजे खाजगी कंपनीमध्ये तो अप्रेंटिसशिप करेल, आपल्या सरकारी महामंडळ असतील आपली त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल, पण त्याचं स्टायपंड जे आहे, प्रशिक्षण भत्ता सरकार देणार आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ही पहिली योजना आपण सुरू केली आहे. म्हणजे त्या घरामध्ये एखादा युवक असेल तर त्याला मार्गदर्शन करणं, एखादी मुलगी आहे आणि तिला उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर तिला मदत करणं, त्याचबरोबर 3 सिलेंडर, गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहोत त्या कुटुंबाला, तर त्या कुटुंबाला त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर त्या कुटुंबामध्ये एखादा ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्या ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेचा लाभ कसा मिळेल, 3,000 रुपये डायरेक्ट DBT मध्ये आपण ते त्यांच्या खात्यात आपण देणार आहोत, त्या बाबतीमध्ये ती माहिती त्यांना देणं. त्याचबरोबर जेव्हा ग्रामीण भागात जाऊ आपण तर शेतकरी जे 7.5 HP पर्यंत मोटर पंपाने शेती करतात त्यांचा आपण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलाय, तर त्यांची माहिती मागवणं, शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून तर ते फॉर्म भरणं वगैरे होईल, परंतु त्यांना हे आपण माफ केलेलीची माहिती त्यांना आपल्याकडून गेली पाहिजे. त्याचबरोबर कामगार Kalyan योजना ज्या आहेत, जे बांधकाम कामगार आहेत त्यांना किट देतो आपण, आणि घरेलू आपल्या ज्या काही महिला आहेत काम करणाऱ्या त्यांना देखील किट देतो भांड्यांचं, आणि त्यामुळे त्याची देखील माहिती त्या कुटुंबाला देणं. म्हणजे एका कुटुंबामध्ये आपण अगदी जी लेक लाडकी लखपती आहे, म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून तर लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत या सगळ्यांना त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना देखील त्याच्यामध्ये कव्हर केलं आहे. त्यामुळे एक पूर्णपणे एका शासनाने पूर्ण एक इकोसिस्टीम तयार केलेली आहे आणि पूर्ण परिवाराला लाभ देणाऱ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत. मला वाटतं हे पहिल्यांदा घडतंय आणि पहिल्यांदा घडतंय, त्यामुळे जसं आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण यशस्वी केला. शासन आपल्या दारी म्हणजे काय, लाभ तर होते, योजना पण होत्या, लाभार्थी पण होते, परंतु त्यांना कधी लाभ मिळत नव्हता, कारण ते चकरा मारून फेऱ्या मारून तो लाभाचा नाद सोडून देत होते. मग शासनाने असं ठरवलं की लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे म्हणून थेट शासन आपल्या दारी अशा प्रकारचा आपण तालुक्यावर जिल्ह्यावर कार्यक्रम घेतले आणि तिथं त्याच कार्यक्रमामध्ये लाभार्थी आपल्या व्यासपीठावर बसायचे, लाभार्थी समोर बसायचे आणि तिथं ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ड्रोन असेल, तिथे घराची किल्ली असेल, महिला बचत गटाचे चेक असतील, विहिरीचे पैसे असतील, शेततळ्याचे पैसे असतील, ह्या सगळ्या योजना ज्या आहेत, या संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे आपण तिथल्या तिथे त्यांना चेकवर देतो. आणि आपल्याला माहीत आहे की त्यामध्ये 5 कोटी 38 लाख लाभार्थ्यांनी लाभ घेतला. 5 कोटी 38 लाख लाभार्थी. जर आपण हे शासन आपल्या दारी घेऊन गेलो म्हणून, नाही तर याच्यातले कितीतरी लाभार्थी वंचित राहिले असते. आणि म्हणून शासनाच्या प्रत्येक योजना या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणूनच आज आपण ही जी काही उद्यापासून हे करतोय कुटुंब भेट, ही कुटुंब भेट म्हणजे त्या कुटुंबाला देय असलेले लाभ, त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन, त्याच्याबद्दलची मदत त्या कुटुंबाला आपल्या कार्यकर्त्यांकडून मिळाली पाहिजे. आणि तर खऱ्या अर्थाने आपण सरकारने घेतलेले निर्णय त्याचा लाभ लोकांपर्यंत जाईल, लोकांना मिळेल. आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करणं हे त्यांना सांगितलं पाहिजे. त्यामध्ये ॲप स्टोअरमध्ये शिवसेना आपण कार्यकर्ते म्हणून जातोय तिथं, तर त्याच्यामध्ये ते टाईप करणं, लगेच ॲप्लिकेशन दिसेल ते डाउनलोड करा, अशा प्रकारचं आपल्याला हे डिटेलमध्ये तुम्ही सांगा.
तुम्ही दाखवा ना जरा.
हा, हे बघा,
हे लोगो आहे, हा लोगो असा दिसेल.
असा असा दिसेल,
असा.
हे असं आपल्याला दिसेल.
हा लोगो दिसेल ॲप स्टोअरमध्ये, तो डाउनलोड करा.
हा हा लोगो ॲप स्टोअरमध्ये दिसेल, तो आपण डाउनलोड केला पाहिजे. आणि त्यामुळे ह्या ज्या योजना ज्या लोकांना माहीत नाही आहेत त्या लोकांना माहीत पडतील आणि जे लाभार्थी आपले आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल.
जे लाभार्थी झाले नाही त्यांचा डिटेल डायरेक्ट आपल्याकडे येईल.
आणि जे लाभार्थी झाले नाहीत त्यांचं डिटेल जे आहे ते आपल्याकडे आल्यामुळे त्यांना आपल्याला अचूक असं मार्गदर्शन करता येईल आणि त्याचा लाभ त्या लोकांना मिळेल. शेवटी निर्णय घेतला आपण, एवढ्या योजना आज आपण केलेल्या आहेत. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही अशा संपूर्ण कुटुंबासाठी अशा प्रकारच्या योजना झाल्या नव्हत्या आणि या योजना आपण यामध्ये लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. यासाठी ही आपला जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट, म्हणजे त्याला आपण नाव देतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, पण त्याच्या खाली ज्या इतर योजना ज्या आहेत, आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 15 लाखापर्यंतचं कर्ज आपल्या युवकांना आपण देतोय. 1 लाख युवकांना आपण कर्ज दिले, ते स्वतःच्या पायावर उभे आहेत, त्याचं व्याज सरकार भरतंय.
त्यामुळे अशा अनेक ज्या योजना आहेत या योजना लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे, तर खऱ्या अर्थाने सरकारने घेतलेले निर्णय आणि त्याचा लाभ, ज्या उद्देशाने सरकारने निर्णय घेतले तो उद्देश सफल होईल. आणि म्हणून आपण जे सर्व पदाधिकारी आहेत, आता माझ्यासकट मी 15 घरं करणार आहे, त्यामुळे तुम्ही देखील सगळ्यांनी ते आणि उद्यापासून ॲप लॉन्च होईल, बरोबर, उद्यापासून. आणि त्यामुळे तुम्ही तिकडे भेट 15 घरांना भेट द्यायची आहे. 15 घरांना भेट न देता भेट दिली असं तुम्ही सांगू शकणार नाही, त्यामुळे ते लगेच कळणार आहे. हा, जिओ टॅगिंग आहे, त्यामुळे हा ट्रॅकिंग होईल. आणि त्यामुळे आपण प्रामाणिकपणे बघा, मुख्यमंत्री म्हणून मी स्वतः आज काम करतोय 24/7. आज आपण सगळे जमिनीवरचे लोक आहोत. आज बाळासाहेबांची काय शिकवण होती की बाबा तुम्ही मंत्रालयात लोकांना चकरा मारण्यापेक्षा तुम्ही थेट लोकांपर्यंत जा. आता मंत्रालयातून खाली उतरा म्हणाले, म्हणजे खाली उतरून त्यांना समक्ष भेटा. आपण त्या पुढे गेलो, शासन आपल्या दारी गेले, आपण गेलो. काही लोक घरी बसून सरकार चालू शकत नाहीत, त्यामुळे आपण शासन आपल्या दारी दारी म्हणजे कार्यकर्ता लोकांच्या दारात चांगला दिसतो का, त्यांना मदत करायला जातो म्हणून. हे आपलं शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण 20% राजकारण. म्हणून मी आता दुहेरी भूमिकेमध्ये आहे आणि म्हणून आपला उद्देश एवढाच आहे, शासन शासनाचं काम करते, परंतु आपण प्रत्येक घरापर्यंत पोचलं पाहिजे. आणि आपण जर हे केलं तर मला वाटतं आठवडाभरामध्ये 1 कोटी घरं होतील आणि पुढच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये 2 कोटी होतील. आणि हा आपण सगळा जर, आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांचा पूर्ण डेटा आपल्याकडे येईल, त्यांना पूर्ण मदत आपण करू. काही लोकांना माहीत नाही आहे, काही लोकांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी थोडंसं मी विरोधकांच्या बद्दल बोलतो, चांगलं बोलतो, वाईट नाही बोलत, की सांगितलं हे योजनाच नाही आहे, ही खोटी योजना आहे, ही फसवी योजना आहे. आणि हे बोलताना ही योजना लागू होणे म्हणून कोर्टात गेले, हायकोर्टमध्ये, हायकोर्टाने त्यांना लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि आणखी काही ना काही त्यांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणून काही माझ्या बहिणींनी काय होईल, योजना सुरू होईल की नाही, पण शेवटी हे महायुतीचं सरकार आहे. हे जे शब्द दिले ते शब्द पाळणारं सरकार आहे. आम्ही जे जे देऊ शकतो तेच बोलणार आणि जे बोलणार ते देणार. आणि म्हणून आम्ही जेव्हा खात्यामध्ये पैसे रक्षाबंधनच्या अगोदर 4 दिवसापासून खात्यात पैसे सुरू झाले, तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना देखील विश्वास झाला की या सरकारमधले भाऊ आपले खरे भाऊ आहेत आणि हे जे विरोध करणारे सावत्र भाऊ आहेत. त्यामुळे आता उरलेले ज्या बहिणी आहेत त्यांचं देखील आपण 30 सप्टेंबरपर्यंत आणखी आपण मुदतवाढ दिलेली आहे, हे देखील सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण आज याच्यामध्ये ज्या योजना आपल्या इतर आहेत त्या देखील महत्त्वाच्या योजना आहेत आणि एवढ्या तुम्हाला फक्त त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे आणि योजनांची माहिती द्यायची आहे. तुम्हाला ज्या योजनांमध्ये त्यांनी आता बेनिफिट घेतलेला नाही ते तुमच्यामुळे त्यांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय मागायला नाही जायचं आहे, द्यायला जायचं आहे. आणि आपण म्हणतो नेहमी की देणारं हे सरकार आहे, घेणारं नाही. त्यामुळे हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे, हे सरकार देणार आहे. आणि म्हणून आपण घेतलेले जे निर्णय आहेत महायुतीने, हे महायुतीचे निर्णय हे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवणारे आहेत. आज किती महिला, आम्ही 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन त्यांच्यासोबत साजरा केला, मी त्यांच्याशी बोललो, किती महिला म्हणाल्या, काही लोक म्हणतात 1,500 आणि काय होणार, पण त्यांनी सांगितलं मला 1,500 आमच्या कुटुंबात आमच्या आयुष्यामध्ये एक आधार देणारे 1,500 रुपये आहेत. वर्षाला 18,000 रुपये आहेत. एका घरात 2 माझ्या बहिणी असतील तर 3,000 रुपये झाले आणि 3,000 आपण डायरेक्ट 2 महिन्याचे खात्यामध्ये टाकले. काही म्हणजे काही आमच्या बहिणी म्हणाल्या की 1947 साली स्वातंत्र्य तर मिळालं, देश आपला आझाद झाला, पण आर्थिक जे आहे आता आमच्या हक्काचे पैसे आमच्या खात्यामध्ये आतापासून मिळत आहेत. म्हणजे एक त्यांना जे काही स्वातंत्र्य जे आहे आर्थिक आणि स्वतःचे पैसे काढण्याची जी काही मुभा आहे ती त्यांना मिळाल्याचा आनंद आहे. आणि एक महिला म्हणाली, माझा सक्का भाऊ होय आहे, पण तो सक्का भाऊ मला बघत नाही, मला कधी त्यांनी ओवाळणी दिली नाही, परंतु मुख्यमंत्री म्हणून 3,000 रुपये माझ्या खात्यामध्ये ओवाळणी तुम्ही टाकली. हे असे खूप अनुभव आहेत. काही महिला म्हणाल्या, छोटा आमचा उद्योग आहे, अगरबत्तीचा उद्योग आहे, पूजाचा साहित्याचा उद्योग आहे. काही म्हणाले आम्ही साड्या आणून विकतो, असा आमचा ग्रुप आहे. तर हे आमच्या ग्रुपमध्ये हे जे 1,500 रुपये आम्ही एकत्र करून आमचा व्यवसाय वाढवू. शेवटी म्हणजे खूप वेगवेगळे अनुभव याच्यामध्ये आले.
आणि ज्यांना पैशाच्या राशीत जे काही लोळणारे लोक, सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले लोक, त्यांना काय 1,500ची किंमत कळणार? 1,500ची किंमत ते बोलताना मला माझे जुने दिवस आठवले. माझी आई कसं प्रपंच चालवायची, कसं काटकसर करायची. शेवटी हे आपल्याला माहीत आहे की आपण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलोय, आपण सर्वसामान्य घरातले लोक आहोत. त्यामुळे याचा उपयोग जो आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी सगळ्यात मोठी शक्ती कोण आहे तर महिला शक्ती आहे. कारण त्यांना माहीत आहे, पुरुषांना काय, आम्हाला आपल्याला बाहेर आपण फिरतो, कामं करतो, परंतु घर चालवणारी जी आपली महिला भगिनी आहे तिला अर्थकारण चांगलं कळतं. आणि हे पैसे जे आहेत हे पुन्हा आपल्या मार्केटमध्ये येणार आहेत, अर्थव्यवस्थेमध्ये येणार आहेत आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. एखादा दुकानवाला आहे, त्याच्याकडून खरेदी जास्ती होईल या आपण दिलेल्या पैशामुळे, तो शहरातून जास्तीचा माल इकडे घेऊन येईल. शेवटी हे अर्थकारण जे आहे, अर्थचक्र जे आहे आणि अर्थव्यवस्था त्याच्यामुळे मजबूत होणार आहे. आणि आपल्या राज्याची अर्थव्यवस्था मजबूत झाली तर देशाची अर्थव्यवस्था मजबूत होणार आहे. कारण आज आपण महाराष्ट्र सगळ्याच बाबतीमध्ये, आता मी काय याच्यामध्ये विषयांतर करत नाही, परंतु महाराष्ट्र आज परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर 1ला आहे. आज एकूण गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. GDP मध्ये आपण नंबर 1ला आहोत. आज आपण उद्योगामध्ये नंबर 1ला आहोत, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नंबर 1ला आहोत. महाराष्ट्राला देशामध्ये स्वच्छतेचा पुरस्कार नंबर 1चा मिळाला आहे, तो आपल्याला काही लोकांना माहीत नसेल. म्हणून जे आपलं सरकार यायच्या पूर्वी 2-2.5 वर्षात दुसरं सरकार होतं, तेव्हा आपण दुसऱ्या तिसऱ्या नंबरला होतो. आपलं सरकार आल्यानंतर 4-5 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर आपण पहिल्या नंबरला आलो देशामध्ये. आणि त्यामुळे आज आपण जर पाहिलं तर आपलं राज्य एक प्रगत राज्य आहे, इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालं आहे आपलं. उद्योग आपल्याकडे येत आहेत, उद्योग आले तर रोजगार मिळेल, लोकांच्या हाताला काम मिळेल आणि समृद्ध आपलं राज्य होईल. आणि म्हणूनच या ज्या आपण एकीकडे विकासाचे प्रकल्प जे बंद पडले, पाडले, थांबवले, स्पीड ब्रेकर टाकले, सरकार आल्या आल्या ते आपण सुरू केले, त्याला चालना दिली. त्याच्यात मी जर उदाहरणादाखल सांगेन, मी मेट्रोची कामं बंद होती, कारशेडचं काम बंद होतं, अटल सेतूचं काम बंद होतं, समृद्धीचं काम बंद होतं, कोस्टलचं काम बंद होतं. हे सगळे कामं आपण सुरू केले आणि आज आपण सगळे पाहतोय अटल सेतूचा करिश्मा काय, समृद्धीचा करिश्मा काय, कोस्टल हायवेचा करिश्मा काय. आता कोस्टल हायवे आपण इकडे पकडून सरळ वर्सोवा टू विरार, विरार टू पालघर, तिकडे जातोय आपण. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण ॲक्सेस कंट्रोल रोडचं ग्रीड बनवतोय. त्यामुळे या सगळ्याचा फायदा जो आहे या विकासासाठी, एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना, आपण ही सांगड घालतोय. आणि म्हणून यासाठी महत्त्वाचं एवढंच आहे, आजची बैठक जी आपण केली आहे की जे लाभार्थी आहेत, जे महाराष्ट्रातले 12.5 कोटी लोक आहेत, आणखी एक आपल्याला सांगतो, ज्या लोकांना चिंता असते एखादा आजार झाला, ऑपरेशन आहे, काय करायचं, तर 1.5 लाखाची योजना होती महात्मा ज्योतिबा फुले, ते आपल्या सरकारने 5 लाख केली. त्यातले सगळे रेशन कार्ड पिवळा विवळा पांढरं सगळं काढून टाकले. जेवढे लोक नागरिक आहेत 12.5 कोटी, त्या 12.5 कोटीच्या 12.5 कोटी लोकांना कव्हर केलंय त्याच्यामध्ये. म्हणजे हेही तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे, बघा आता तुम्हाला चिंता नाही, सरकारने चिंता घेतलेली आहे, काळजी. त्यामुळे आपला हा जो काही कुटुंब भेट हा कार्यक्रम एवढ्यासाठी महत्त्वाचा आहे की तुम्हाला तिथं खाली बघण्याची वेळ नाही, तुम्हाला त्यांना सांगण्याची आणि त्यांना मदत करण्याची संधी मिळालेली आहे की सरकारने बघा, आमच्या महायुती सरकारने हे केलंय, महायुती सरकारने आज या योजना केलेल्या आहेत, याचा लाभ तुम्ही घ्या. त्यामुळे अगदी शेतकरी, कष्टकरी, कामगार, वारकऱ्यांपासून, वारकऱ्यांसाठी आपण महामंडळ केलंय. आपल्या डोक्यात आहे वारकरी सन्मान पेन्शन योजना, कोणी कधी असं आणलं होतं? रिक्षा टॅक्सीचं महामंडळ, त्याच्यामध्ये त्यांना आपण केलंय, किती महामंडळ केलीत आपण. त्यामुळे हे सगळं करत असताना एक तुम्ही 10 योजना ज्या आहेत या फोकस करा, 10 योजना टॉप 10, आणि बाकीची पुस्तिका आपल्याकडे मिळेलच, त्याप्रमाणे तुम्ही त्यांना एक मदतीचा हात, ही कुटुंब भेट म्हणजे एक आपल्या जनतेला मदतीचा हात देण्याचं काम आपण या ठिकाणी करायचं आहे. आणि शासनाच्या माध्यमातून देखील आम्ही जे काही करतोय ते सुरू राहील, परंतु एक आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून देखील जे आपलं 80% समाजकारण 20% राजकारण जे बाळकडू बाळासाहेबांनी दिघेसाहेबांनी आपल्याला दिलंय त्याचा वापर या योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी करायचा आहे. बाकी महायुती म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, हे आम्ही निर्णय घेतो, सगळ्यांनी मिळून एकत्र निर्णय घेतो आणि ते निर्णय जे आहेत ते आपण लोकांपर्यंत पोहोचवणं हाच उद्देश ह्याच्यामध्ये आहे. आणि वेळेवर, योग्य वेळ आहे, योग्य वेळेला तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन केलं, योग्य मदत केली तर एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. तो तुम्हाला कार्यकर्त्यांना दुवा देईल, तुमचं मान सन्मान वाढेल, तुमचा रिस्पेक्ट तिकडे वाढेल. हा द्यायला आलाय, हा कार्यकर्ता आम्हाला द्यायला आलाय, हा फरक आहे मागायला आणि घ्यायला यापेक्षा द्यायला, कारण आपण देणारे आहोत, देणंच आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण सगळ्यांनी या योजना जी आहे, योजना नाही आपली कुटुंब भेट, ही कुटुंब भेट उद्यापासून आपण हे अभियानच आहे एक प्रकारचं अभियान, मोहीम, तर यशस्वी करा आणि आपल्या जनतेचा, आपल्या नागरिकांचा दुवा आणि आशीर्वाद आपल्याला नक्की मिळाल्याशिवाय कार्यकर्त्यांना राहणार नाही. याच्यातून कोण कार्यकर्ता किती काम करतो, किती लोकांपर्यंत जातो, किती लोकांना भेटतो, या सगळ्या गोष्टीची चर्चा आणि पूर्ण डेटा आपल्याकडे सेंट्रल ऑफिसला मिळेल. आणि यावरून देखील तुम्हाला एक संधी आहे सगळ्यांना लोकांपर्यंत पोहोचायची, लोकांना सांगायची, आणि या संधीचं आपण सोनं करा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मी मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी तुमच्यासारखाच एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय आज पण, काल तर केलेलंच आहे, आजही करतोय. आणि त्यामुळे मी स्वतः उद्या 15 घरं, 15 कुटुंबांना भेट देणार आहे, कुटुंबांची भेट घेणार आहे आणि मला जे जे काय माहीत आहे ते मी त्यांना शेअर करणार आहे, त्यांना माहिती देणार आहे आणि त्यांना मार्गदर्शन होईल, त्यांना फायदा होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.